अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी आलेली आहे आणि त्या दिवशी जीवतीची पण पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि आपल्या मुलांचं संरक्षण होण्यासाठी, आपले मुलं छोटे असो किंवा मोठे असो, प्रत्येक आईने उद्या आपल्या मुलांसाठी जीवतीची पूजा आपल्याला करायची असते. बघा, तुम्हाला असं जसं फोटो दाखवलेला आहे, असला एक फोटो आपल्याला घेऊन यायचा आहे बाजारातून. जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते एका पाटावरती स्थापना करायचं आहे आणि ह्या फोटोचं आपल्याला पंचोपचार पूजा करायचं आहे. आणि वरती समोर एक पाटावरती गणपती मांडायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि तिची पूजा करून लाया आणि दुधाचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. एखादी जर तुम्हाला देवीची आरती येत असेल, लक्ष्मी मातेची आरती येत असेल तर त्या जीवतीची पूजा करून घ्यायची आहे. ह्या दिवशी जीवतीची पूजा केल्याने आपल्या मुलांचं रक्षण होतं, संरक्षण होतं. मुलांचं आपल्या प्रगतीमध्ये यशस्वी प्रगती होतच जाते आणि मुलं यशस्वीपणे यशस्वी होत जातात. प्रत्येक कार्यामध्ये ते यशस्वीच होत जातात. म्हणून आपल्या जे मुलं बाहेर असतील, आता शिक्षणासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, मुलं जर बाहेर असतील तर जिथं आपले मुलं आहेत तिथं त्या मुलांचं रक्षण व्हावं म्हणून आपण इथूनच प्रत्येक आईने मुलांच्या नावानं प्रत्येक दिशांना ओवाळायचं असते. तर आपण जर आपले मुलं छोटे असतील, घरामध्ये असतील तर त्या मुलांनासुद्धा उद्या ओवाळायचं आहे. ओवाळताना आपल्याला काय जे जे ज्या दिवानं आपण जीवतीला ओवाळलेलं आहे त्याच दिव्यानं आपल्याला आपल्या मुलांना औक्षण करायचं आहे आणि मुलांच्यावर अक्षदा अर्पण करायचं आहे. जो जो दिवा आहे, तुपाचा दिवा आपण लावला तरी चालेल आणि तेलाचा घेतला तरी पण चालेल. दिवा लावून ओवाळणं झाल्यानंतर तो दिवा एका पाटावर थोडेसे खाली अक्षदा ठेवून ते दिवा ठेवून द्यायचा आहे. आपले छोटे मुलं असो किंवा मोठे मुलं असो, बरं कॉलेजपर्यंत मुलं असले तरी पण आज उद्या प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलाला ओवाळून घ्यायचंच आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये 4 शुक्रवार आलेले आहेत. 4 शुक्रवारी आपल्याला जीवतीची पूजा करायची असते आणि जीवतीला आघाड्याची, धुरव्याची हार अर्पण करायची असते आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, रक्षणासाठी. तर जर आपले मुलं बाहेरगावी असतील तर आपल्याला काय करायचं आहे, तो दिवा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. ते जिवतीला जे काही आपण ओवाळून घेतलेलं आहे ते दिवा आपल्या हातात घ्यायचा आहे आणि जसं पूर्वेकडे ओवाळायचं आहे, जिथं माझा मुलगा आहे तिथं सुरक्षित आहे अशी भावना करून त्या दिशेला अक्षदा अर्पण करायचं आहे. मग आपल्याला पूर्वेकडे झाल्यानंतर आग्नेयकडे पण ओवाळून अक्षदा अर्पण करायचं आहे. मग दक्षिणेकडे ओवाळून अक्षदा अर्पण करायचं आहे. मग नैऋत्येकडे ओवाळून अक्षदा अर्पण करायचं आहे. मग पश्चिमेकडे ओवाळून अक्षदा अर्पण करायचं आहे. मग वायव्येकडे ओवाळून अक्षदा अर्पण करायचं आहे. मग नंतर उत्तरेकडे ओवाळून अक्षदा अर्पण करायचं आहे. शेवटीला मग शेवटीला ईशान्य कोपऱ्यामध्ये ओवाळायचं आहे आपल्या मुलांसाठी. जिथं आपले मुलं आहेत त्या प्रत्येक दिशानं आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं, आपले मुलं सुखी राहावं, जिथं आहे तिथं सुखी राहावं, आपले मुलं यशस्वीपणे राहावं म्हणून उद्या शुक्रवारी जिवतीची पूजा करायची असते आणि आपल्या घरी असलेल्या मुलांना ओवाळून घ्यायचं आहे आणि बाहेर गावी असलेल्या मुलांसाठी आपल्याला त्यांच्या नावाने ओवाळून त्या प्रत्येक दिशाला ओवाळून अक्षदा अर्पण करायचे आहेत. प्रत्येक आईने दर शुक्रवारी हे उपाय आपल्याला करायचा आहे आपल्या मुलांचे रक्षणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी. आणि उद्या त्याचबरोबर उद्या पंचमी पण आलेली आहे आणि नागपंचमी पण आहे आणि जिवतीची पूजा पण आहे आणि उद्या शुक्रवार पण आहे. असे खूप काही अनेक योग उद्या जुळून आलेले आहेत. आपल्याला नागपंचमी तर पूजा करायचीच आहे. नागपंचमी आपण सकाळी ना जसं तुमच्याकडे पद्धत आहे तसं तुम्ही पूजा करू शकता. एका पाटावरती नाग आणि नागिन, नागिनचे पिल्ले असे काढून पूजा करायची असते. आणि जसं तुमच्याकडे जर वारुळाला जाऊन पूजा करायची असेल तर तुम्ही तिथं जाऊन पूजा करू शकता. दूध आणि लाह्याचं नैवेद्य अर्पण करायचं असते आणि पंचोपचार पूजा करून उद्या नागोबाची पूजा ओवाळून धूपदीप ओवाळून आरती करायची असते. उद्या नागपंचमी असल्यामुळे उद्या आपल्या नागोबा आपला भाऊ आहे ही भावना समजून प्रत्येक महिलांनी उद्या नागोबाची पूजा करत असतात. तर उद्या नागपंचमी पण आहे आणि जिवतीची पूजा आहे. आणि उद्या जर कोणी लक्ष्मी व्रत म्हणजे वैभवलक्ष्मी व्रत जो कोणी करणार असतील तर उद्यापासनं वैभवलक्ष्मी व्रत करण्यासाठी सुद्धा आपल्याला उद्या सुरुवात करायचं आहे. आपले वैभवलक्ष्मी पण व्रत होईल आणि जिवतीची पण पूजा होऊन जाईल, दोन्ही बी एकत्रच होऊन जाईल. तर उद्या जर तुम्ही उपास करत नसाल तरीही आपल्या मुलांसाठी उद्या शुक्रवारचा उपास आवर्जून करावे प्रत्येक महिलांनी, तर आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, मुलांच्या रक्षणासाठी.
त्याचबरोबर उद्या बघा नागपंचमी असल्यामुळे असं म्हणतात की तव्यावर कोणी भाजू नये, तळू नये, पण प्रत्येकाची प्रथा रूढी अलग अलग असते. जर कोणी 12 वाजेपर्यंत तवाच ठेवत नाही, कोणी संध्याकाळीच तवा ठेवतात किंवा उकडीचेच बनवतात, कोणी गव्हाची खीर बनवून भात वरण अशा प्रकारे गोडधोड बनवतात, तर कोणी 12च्या नंतर पुरणपोळीचे नैवेद्य करून नागोबांना नैवेद्य दाखवले जाते. तर हे प्रत्येक गावांची प्रत्येक प्रथा रूढी अलग अलग आहे. जसं तुमच्याकडे प्रथा आहे तसं तुम्ही करू शकता. पण उद्या नागोबाची पूजा आवर्जून करावी, जशा तुमच्या पद्धतीने करा, पण उद्या नागपंचमी असल्यामुळे नागोबाची पूजा करून धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि उद्या संध्याकाळी जिवतीची पूजा पण करायची आहे. शुक्रवार असल्यामुळे संध्याकाळी आपल्या मुलांना औक्षण करायचं आहे. मुलं छोटे असो किंवा मोठे असो, बाहेरगावी असले तरी पण जसं मी सांगितले तसंच उद्या आपल्याला पूजा आणि ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला धनप्राप्तीसाठी जर आपल्याला खूप धनाशी विषयी काही समस्या असेल तर उद्या खूप काही असे शुभ योग जुळून आलेले आहेत, खूप शुभ योग आहेत. ह्या शुभयोगावरती आपल्याला आपल्या घरामधलं जो काही श्रीयंत्र आहे त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्जनचा अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्जन कसं करावे हे आपल्याला माहितीच आहे. कुंकू घ्यायचं आहे, श्रीयंत्र घ्यायचं आहे तामणामध्ये. जर श्रीयंत्र नसेल तर आपल्या कुलदेवीची टाक असेल, लक्ष्मीमातेची मूर्ती असेल ते घेतलं तरी पण चालेल, कोणतीही एक घेऊ शकता. त्या श्रीयंत्रावरती आपल्याला श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त म्हणून आपल्याला 16 वेळे श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्जन करायचं आहे. करंगळीच्या शेजारी 2 बोटं आणि अंगठ्याने आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे कुंकाचं. आणि मग 16 वेळा म्हटलं तर अतिउत्तम. 16 वेळास म्हणलं शक्य नसेल तर आपण एक वेळेस तरी श्रीसुक्त म्हणून अभिषेक करू शकता. त्याचबरोबर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करू शकता. तसेच आपल्या कुलदेवीच्या टाकावरती सुद्धा आपल्याला उद्या कुलदेवीची पण सेवा करायची आहे. कुलदेवीच्या टाकावर सुद्धा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा कुलदेवताभ्यो नमः ह्या मंत्राचं म्हणून जप म्हणत म्हणत आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. मग कुंकुमार्जन झाल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे टाक आणि जागच्या जागी ठेवायचं आहे. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल शेअर, सबस्क्राईब.